नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याचा सीझन म्हटला की प्रत्येक गृहिणी ही वाळवणाचे प्रकार करतच असते. तर आज आपण असाच एक वाळवणाचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे चण्याच्या डाळीचे vade किंवा sandge. तर वेगवेगळ्या पद्धतीने हे vade बनवले जातात. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो चण्याची डाळ स्वच्छ धुवून दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. भिजवल्यानंतर ती अशी चाळणीवरती काढून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यातलं सर्व पाणी निघून जाईल. आता आपण ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण डाळ काढून घेऊया. तर सर्व डाळ आपण एकदाच काढणार नाहीयेत, मी दोन वेळा ही डाळ वाटून घेणार आहे. तर सुरुवातीला यातली अर्धी डाळ मी यामध्ये काढून घेते. यामध्येच मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक टीस्पून इतकं जिरं काढून घेते. आता आपण हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घेऊया. डाळ इथे आपण मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित जी डाळ आहे ती सुद्धा याच प्रकारे वाटून घेऊया. सर्व डाळ इथे मिक्सरला वाटून झालेली आहे. आपण थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये मी चिमूटभर हिंग काढून घेते आणि पाव चमचा हळद, याने कलर खूप छान येतो. आता यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस यामध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता ज्या ताटामध्ये आपल्याला vade काढून घ्यायचे आहेत त्या ताटाला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं तेल मी असं लावून घेते, जेणेकरून आपण जेव्हा याच्यावरती vade पाडू ना तर ते सुकल्यानंतर इझिली निघतील. हे बघा, व्यवस्थित सर्व बाजूने आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता यातलं आपल्याला थोडंसं मिश्रण या प्रकारे हातावरती घ्यायचं आहे आणि या प्रकारे असे छोटे छोटे vade यावरती पाडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे vade पाडले ना तर ते उन्हामध्ये पटकन सुकतात आणि भाजी करताना देखील पटकन भाजी शिजते, जास्त वेळ लागत नाही. तर आपण याच प्रकारे सर्व vade ताटामध्ये पाडून घेऊया.
सर्व डाळीचे आपले एवढे vade बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवसासाठी हे vade छान सुकवून घ्यायचे आहेत. तर दोन दिवसानंतर भेटूया. दोन दिवस झालेले आहेत. दोन दिवस आपण उन्हामध्ये कडकडीत हे vade कोरडे करून घेतलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी सुकलेले आहेत. आवाजावरून तुम्हाला समजतच असेल. आता आपण याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण जे vade तयार करून घेतलेले त्याच्यातले मी एक वाटी इतके vade घेतलेले आहेत. तर हे सर्व मी थोडेसे परतून घेते. हे बघा, अगदी तेलामध्ये मिनिटभर हे परतून घ्यायचे आहेत. तर गॅस आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरतीच मिनिटभर हे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर आपण vade परतून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. सेम कढईमध्ये मी आणखीन एक टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच मी चिमूटभर इतका हिंग काढून घेते, अर्धा टीस्पून इतकी मोहरी, अर्धा टीस्पून इतकं जिरं. हे बघा, तडतडले. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेते. छान सोनेरी रंगावरती आपण कांदा परतून घेऊया. कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यामध्ये एक टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घेते. हे बघा, मिनिटभर मिक्स करून घेऊया. तुम्हाला या पद्धतीने कांदा वापरून भाजी बनवायची नसेल तर आपण जे वाटण तयार करतो कांदा खोबऱ्याचं, ते जरी वापरून ही भाजी बनवली तरी देखील खूप छान लागते. आता आपण यामध्ये कोरडे मसाले काढून घेऊया. तर यामध्ये मी वन फोर टीस्पून हळद, वन फोर टीस्पून धने जिरेची पूड, एक टीस्पून इतका लाल तिखट घेतलेला आहे आणि एक टीस्पून इतका काळा मसाला. पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपण जे vade परतून घेतलेले आहेत तेलामध्ये ते सर्व यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा काढून घेते. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. यामध्येच मी चिमूटभर इतकी साखर सुद्धा टाकून घेते. आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी देखील चालू शकते.
आपण vade तयार करताना यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता इथे फक्त थोडंसं मीठ यामध्ये टाकून घेते, कारण का आपण कांदा वगैरे वापरलेला आहे. हे बघा, थोडंसं मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये दोन वाट्या इतकं गरम पाणी टाकून घेते, कारण आपल्याला हे vade पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित चमच्याने एकदा भाजी मिक्स करून घेऊया आणि झाकून बारीक गॅसवरती पूर्णपणे शिजवून घेऊया. झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीतलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. vade शिजलेत का नाही हे बघा, इझिली तुटलं जाते. इथे आपले vade शिजलेले आहेत. मी अगदी थोडासा रस्सा याला ठेवून घेतलेला आहे. जर का तुम्हाला रस्सा जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून एक ते दोन मिनिटासाठी उकळवून घ्या. इथे आपले vadyachi bhaaji बनून तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि पटापट याची प्लेटिंग करून घेते. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये vade किंवा sangyachi bhaaji बनवून तयार झालेली आहे. एकदा जर का तुम्ही हे vade तयार करून ठेवले तर हवाबंद डब्यामध्ये हे वर्षभर टिकतात. जेव्हा इच्छा होईल तेव्हा याची भाजी बनवून तुम्ही खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.